नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान करण्यासाठी राज्य शासनाने पन्नास हजार रुपयांपर्यंतची प्रोत्साहन अनुदान योजना घोषित केली असून जिल्ह्यातील सात हजार सातशे तेहतीस शेतकऱ्यांच्या खात्यात तीस कोटी सत्तेचाळीस लाख रुपये जमा झाले आहेत. रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू असून इतर शेतकऱ्यांच्याही खात्यात ही रक्कम जमा केली जाणार आहे. दुष्काळ, अतिवृष्टी अशा संकटांचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत म्हणून राज्य शासनाने आतापर्यंत दोन वेळा पीक कर्जाच्या माफीची योजना राबविली आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत अनेक थकबाकीदार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यात आले आहेत. कर्ज माफ होत असताना नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना कोणताच फायदा होत नव्हता. शिवाय प्रत्येक वेळी कर्जमाफी करणे शक्य नाही. कर्ज परतफेड करण्याची सवय शेतकऱ्यांना लागावी या उद्देशाने नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी पन्नास हजार रुपयांपर्यंतचे प्रोत्साहन अनुदान देण्याचे शासनाने जाहीर केले होते. या योजनेसाठी शासनाने सातशे कोटी रुपयांची तरतूद केली असून जिल्ह्यातील सात हजार सातशे तेहतीस शेतकऱ्यांच्या खात्यात प्रोत्साहनपर अनुदान म्हणून तीस कोटी सत्तेचाळीस लाख रुपये जमा झाले आहेत. उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. बासष्ट हजार पाचशे चार शेतकरी योजनेसाठी पात्र. विविध बँकांमधून पीक कर्ज घेऊन त्याची नियमित परतफेड करणारे बासष्ट हजार पाचशे चार शेतकरी असून या शेतकऱ्यांची नावे बँकांनी राज्य शासनाच्या पोर्टलवर अपलोड केली आहेत. त्यामुळे शेतकरी योजनेसाठी पात्र ठरले आहेत. शेतकऱ्यांना मिळणार विशिष्ट क्रमांक. नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान जमा करण्यासाठी पोर्टलवर यादी अपलोड करावी लागते. ही यादी अपलोड झाल्यानंतर शेतकऱ्यांना विशिष्ट क्रमांक मिळेल. शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण करून घेतल्यानंतर प्रोत्साहन अनुदान जमा होणार आहे. तीन वर्षांतील कर्जदारांसाठी विशेष सूचना. दोन हजार सतरा ते अठरा, दोन हजार अठरा ते एकोणीस आणि दोन हजार एकोणीस ते वीस या तीन आर्थिक वर्षात बँकांकडून पीक कर्ज घेऊन त्या कर्जाची नियमित परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना या प्रोत्साहन अनुदानाचा फायदा मिळणार आहे. अतिवृष्टीग्रस्तांना वगळले. दोन हजार अठरा ते एकोणीस मध्ये राज्यात अतिवृष्टी झाली होती. या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना राज्य शासनाने आर्थिक मदत जाहीर केली होती. या आर्थिक मदतीचा लाभ घेतलेल्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानाच्या लाभातून वगळले आहे. नांदेड जिल्ह्यात त्यावेळी अतिवृष्टी झाली नव्हती.
परंतु या निर्णयामुळे जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना फटका बसला आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांनाही योजनेचा लाभ द्यावा, अशी मागणी आहे. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.